आमचं म्हणणं असंच आहे की गरीब जनतासाठी सचिन उबाळे उपोषणाला बसलेत, त्या गरिबाचे पैसे द्यावा असं आमची इच्छा आहे. चटणी भाकरी खाऊन यांच्या बँकेत पैसे टाकलेले आहेत. मग कुणाचे लग्न रुकले, कुणी लग्न मोडले. आता माझ्या नातीचं काल लग्न होतं, आम्ही लग्नाला पैसे नव्हते. जर हे पैसे नाही दिले, त्यांनी आम्हाला सांगितलं की रविवारी 1 तारखेला तुम्हाला आम्ही पैसे देऊ कुठल्या हालतीत. रविवारी येते 1 तारीख, तर आम्ही सोमवारी इथं डायरेक्ट मोर्चा काढून पूर्ण रोड पॅक करू. बाकी काही ह्याच्याशिवाय
आमची मागणी आहे सर्व ठेवीदारांचे पैसे यांनी तात्काळ सर्व संचालक मंडळ, त्यांचे नातेवाईक, जिथे जिथं कोणी कोणी माया जमवली या बाबतीत त्या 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 ते बँक कर्मचारी आहेत, बँक मॅनेजर आहेत, काही असे लोक आहेत गुप्त, त्यांना सुद्धा सर्व गुन्हे दाखल करून त्यांना सर्वांना अटक व्हावी. मी शुभकल्याणमध्ये आज 6 वर्ष झाले ठेवी ठेवलेली होती. मी औशाहून आज तिथं 15 ते 20 लोक आले औशाहून. आम्ही 26 तारखे 27 तारखेला सुद्धा आलो होतो आणि आज सुद्धा आलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे, सर्व संचालक मंडळाला अटक करून सर्व गरिबांचे एकही रुपया न ठेवता व्याजासहित त्यांनी पैसे परत दिले पाहिजे. सचिन उबाळे साहेबाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि हा लढा आम्ही शेवटचा घटकापर्यंत रुपया मिळेपर्यंत आम्ही चालू ठेवणार अशी मी आज ग्वाही देतो.
बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील गरीब सर्वसामान्य ठेवीदारासाठी सचिन भाई उपोषणास बसले आहेत. याची ठेवीदारांनी जाणीव घ्यावी. पण खंत ही आहे की प्रशासनाने याची काहीही दखल घेतली नाही आहे, लोकप्रतिनिधींसुद्धा याचा काहीसुद्धा विचार केला नाही आहे. मला हे असे वाटते, महाराष्ट्रात बीड मराठवाडा हे महाराष्ट्रात असून सुद्धा कोणी लोकप्रतिनिधी बघत नाही, ही फार दुःखाची गोष्ट आहे. आज हजारो ठेवीदार
मात्र यामध्ये ज्ञानराजाचे जे संचालक आहेत, जे सर्वे सर्व आहेत, त्यांना अटक केलेली आहे. मात्र तुमचं काय नेमकं म्हणणं आहे?
सुरेश कुटे यांनी सर्वसामान्य ठेवीदारांची प्रॉपर्टी विकून पैसे द्यावा हीच माझी एकमेव मागणी राहील व सर्व ठेवीदारांची प्रॉपर्टी विकून पैसे द्यावेत हीच विनंती आहे. याच्या पलीकडे कुठेची सर्व कुठेची व त्यांच्या नातेवाईकांची प्रॉपर्टी विकून सर्वसामान्य ठेवीदारांची प्रॉपर्टी सर्वसामान्य ठेवीदारांना पैसे द्यावेत हीच विनंती राहील.
त्याची स्वतःची म्हणा.
व सचिन भैयाच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालले आहे त्या सर्वसामान्य ठेवीदारांनी यावे व आंदोलन जास्तीत जास्त कसे मोठे होईल या तरच फायदा होणार आहे, तरच पैसे भेटतील ठेवीदारांचे.
आंदोलनाच्या माध्यमातून मी शासन, प्रशासन आणि मल्टीस्टेटचे जे काही चेअरमन आणि त्यांचे नातेवाईक आहेत की ज्यांनी या ठेवीदारांच्या पैशावरती माया जमवलेली आहे, त्यांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि इशाराही देऊ इच्छितो. मी दिनांक 27 जूनपासून बीडमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या समोर छत्रपती शिवरायांना नतमस्तक होऊन आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि आज माझा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तरी देखील शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधीला याची जाणीव नाही आहे, परंतु मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. माझा एकच प्रामाणिक प्रयत्न असेल की माझ्या गोरगरीब ठेवीदाराला न्याय मिळाला पाहिजे, गोरगरीब जनतेच्या ठेवी तात्काळ परत मिळाल्या पाहिजेत आणि हे जे हरामखोर मल्टीस्टेट धारक चेअरमन आणि त्यांचं संचालक मंडळ आहे यांना पोलीस प्रशासनानं तात्काळ अटक केली पाहिजे. मी माझा लढा हा माझं उपोषण त्यांना जोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होत नाही आणि ठोस निर्णय होत नाही, मग इथं माझा जीव गेला तरी, कारण माझा जीव अशा ठिकाणी जातोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर, मला माझा जीव गेला तरी मला अभिमान आहे की मी शिवरायांच्या समोर माझा जीव जातोय. त्याच्यामुळे मी माझ्या उपोषणातून माघार घेणार नाही.